पित्ताचा त्रास सारखा होत असल्यास रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यात 1 चमचा त्रिफळा चूर्ण मिसळून ते पाणी प्यावे. आले. ऍसिडिटी झाल्यास आल्याचा तुकडा चावून खावा, यामुळे ऍसिडिटी कमी होण्यास मदत होते. थंड दूध. थंड दूध पिण्यामुळेही ऍसिडिटी कमी होण्यास मदत होते. याशिवाय मनुका दुधात घालून उकळून ते दूध थंड झाल्यावर प्यावे व मनुकाही खाव्यात. केळे. केळ्यात नैसर्गिकरित्या अँटासिड्स असतात, त्यामुळे ऍसिडिटीवर केळे खाल्ल्याने आराम मिळतो. बडीशेप. जेवणानंतर बडीशेप चावून खाल्ल्यामुळे ऍसिडिटी होण्यापासून दूर राहण्यास मदत होते. यामुळे अन्नपचनही व्यवस्थित होते. पित्तामुळे डोके दुखत असल्यास आल्याचा तुकडा घेऊन तो चांगला चावून खावा. वेखंड, सुंठ किंवा दालचिनीची पेस्ट करून ती कपाळावर लावल्यानेही पित्तामुळे डोके दुखणे कमी होते. पित्तामुळे डोके दुखत असल्यास काही वेळ झोप घ्यावी, यामुळेही आराम मिळून डोके दुखणे थांबते. पित्तामुळे डोके दुखत असल्यास पुरेसे पाणी प्यावे. शरीरात पाणी कमी झाल्यामुळेही अनेकदा डोके दुखते. कपाळाला बर्फाचा शेक दिल्यामुळेही पित्तामुळे डोके दुखत असल्यास आराम मिळतो. लिंबाचा रस. केसातील कोंडा जाण्याकरिता लिंबाचा रस खूप फायदेशीर ठरतो. यासाठी खोबरेल तेलात थोडा लिंबाचा रस घालावा. हे तेल केसांना लावून मालिश करावी आणि थोड्या वेळाने केस चांगले धुवावेत. आठवड्यातून दोनदा हा उपाय आपण करू शकता. दही. केसातील कोंडा घालवण्यासाठी दह्याचा वापर करणेही फायदेशीर असते. 1 कप दह्यामध्ये 1 चमचा बेकिंग सोडा मिसळावा. हा हेअर पॅक केसांच्या मुळाशी लावावा. काही दिवसातच केसातील कोंडा निघून गेलेला दिसेल. कडुलिंब आणि तुळस. कडुलिंब आणि तुळसची पाने पाण्यात घालून ते पाणी चांगले उकळावे. निम्मे पाणी शिल्लक राहिल्यावर ते पाणी गाळून घ्या व थंड होऊ द्या. नंतर या पाण्याने आपले केस धुवा. हा घरगुती उपायसुद्धा केसातील कोंडा घालवण्याचे कार्य करतो. मेथीच्या बिया. 1 चमचा मेथीच्या बिया बारीक वाटून घ्याव्यात. 2 कप गरम पाण्यात त्या बारीक केलेल्या बिया घालाव्यात व रात्रभर भिजत ठेवावे. सकाळी त्याची पेस्ट करून आंघोळीपूर्वी केसांना लावावे व 20 मिनिटानंतर आंघोळ करताना केस धुवावेत. मुलतानी माती. 1 कप मुलतानी मातीत थोडे पाणी घालून पेस्ट बनवावी व त्यात 2 ते 3 चमचे लिंबूरस घालावे. हा लेप केसांच्या मुळांना लावावा व 20 मिनिटांनी हर्बल शॅम्पूचा वापर करून केस धुवावेत. यामुळेही केसात असलेला कोंडा निघून जाण्यास मदत होईल. कोरपडीचा गर. आंघोळ करण्यापूर्वी 15 मिनिटे आधी केसांच्या मुळांना ॲलोवेरा जेल किंवा कोरपडीचा गर लावावा व थोड्या वेळाने आंघोळ करताना केस धुवावेत. या घरगुती उपायानेही केसातील कोंडा निघून जातो.
Olive oil. Olive ऑइलमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिडसारखे अनेक पोषक घटक असतात. केस घनदाट आणि मजबूत करण्यासाठी ऑलिव्ह ऑइल खूप उपयुक्त ठरते. यासाठी थोडे ऑलिव्ह ऑइल कोमट करून केसांच्या मुळाशी लावावे आणि त्यानंतर भिजलेला टॉवेल 30 मिनिटे केसांना गुंडाळून ठेवावा. हा उपाय आठवड्यातून 3 वेळा केल्यास केस मजबूत आणि घनदाट होण्यासाठी मदत होते. खोबरेल तेल. केस दाट होण्यासाठी खोबरेल तेल खूप उपयुक्त ठरते. यासाठी रोज झोपण्यापूर्वी केसांच्या मुळांना कोमट केलेले खोबरेल तेल लावावे व सकाळी आंघोळ करताना केस नेहमीप्रमाणे धुवून घ्यावेत. यामुळे केस दाट आणि मजबूत होण्यास मदत होते. एरंडेल तेल. एरंडेल तेल थोडे कोमट करून केसांच्या मुळांना लावावे आणि हलका मसाज करावा. त्यानंतर भिजलेला टॉवेल 20 मिनिटे केसांना गुंडाळून ठेवावा. या आयुर्वेदिक उपायांमुळे केस घनदाट आणि मजबूत होण्यास खूप मदत होते. आठवड्यातून 2 वेळा हा उपाय आपण करू शकता. कांद्याचा रस. केसांच्या मुळांना कांद्याचा रस लावून हलका मसाज करावा. 20 मिनिटांनी केस शॅम्पू करून धुवावेत. केसांच्या वाढीसाठी हा उपाय उपयुक्त ठरतो. यामुळे केस गळणेही कमी होते. केस घनदाट आणि मजबूत बनतात. आठवड्यातून 1 ते 2 वेळा हा उपाय आपण करू शकता. बदामाचे तेल. रात्री झोपण्यापूर्वी बदामाचे तेल केसांच्या मुळांना लावून हलका मसाज करावा आणि उठल्यावर सकाळी नेहमीप्रमाणे केस धुवावेत. बदाममध्ये केसांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे व्हिटॅमिन ई मुबलक असते. त्यामुळे या उपायाने केसांची वाढ होण्यास तसेच केस मजबूत, चमकदार होण्यास मदत होते. आठवड्यातून 2 वेळा हा उपाय आपण करू शकता. कोरफडीचा गर. केसांच्या मुळांना कोरफडीचा गर लावून हलका मसाज करावा व 20 मिनिटांनी केस शॅम्पू करून धुवावेत. कोरफडमध्ये केसांसाठी आवश्यक असे अनेक पोषक घटक असतात. त्यामुळे केसांची वाढ होण्यास मदत होते. कढीपत्ता. कढीपत्ता खोबऱ्याच्या तेलात टाकून उकळवून घ्यावे व हे तयार केलेले तेल रोज काही दिवस आपल्या केसांना लावून मसाज करावा. या उपायामुळे पांढरे केस काळे करण्यास मदत होते.